ऑनलाईन फसवणूक रोखण्यासाठी एअरटेलने जगातील पहिलं साधन आणलंय. बलात्काराच्या आरोपीने सर्वोच्च न्यायालयात पीडितेला प्रपोज केलंय. तुर्की आणि अझरबैजानला पाकला पाठिंबा देणं महागात पडलंय. कायदा क्षेत्रासाठी नवं एआय तंत्रज्ञान विकसित केलंय. सुरक्षित प्रवासासाठी एसटीची स्मार्ट बस सुविधा आणली. बटलर शिवाय गुजरातची प्ले ऑफ होणार आहे. अभिनेत्री शोभेच्या बाहुल्या नाहीत असं दीपिका म्हणाली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 16 मे, वार शुक्रवार. तुम्ही ऐकत आहात esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे एअरटेलची. एअरटेलने स्पॅम विरुद्धच्या लढाईनंतर आता ऑनलाईन फसवणूक रोखणारं एक नवीन अत्याधुनिक साधन सादर केलंय. त्यामुळे email, browser, WhatsApp, Telegram, Facebook, Instagram, SMS इत्यादी ओव्हर the top apps आणि प्लॅटफॉर्मवर फसवणूक करणाऱ्या वेबसाईट्स शोधून ब्लॉक केल्या जातील. ही सुरक्षित सेवा एअरटेल मोबाईल आणि ब्रॉडबँड ग्राहकांसाठी सुलभरित्या आपोआप सक्षम केली जाईल. त्यासाठी कोणताही अतिरिक्त खर्च करावा लागणार नाही. फसवणूक करणारी वेबसाईट एअरटेलच्या प्रगत सुरक्षा प्रणालीद्वारे चिन्हांकित केली जाईल. ती वेबसाईट उघडण्याचा एखाद्या ग्राहकाने प्रयत्न केल्यावर ती उघडली जाणार नाहीये. ग्राहकांना त्याचं कारण समजावून सांगणाऱ्या स्क्रीनकडे नेलं जाईल. ऑनलाईन फसवणुकीचा धोका वाढत चालला असल्यामुळे ग्राहकांसाठी गंभीर प्रश्न निर्माण झालाय. OTP फसवणुकीच्या पुढे जाऊन बोगस वेबसाईटमुळेही लाखो व्यक्ती ऑनलाईन घोटाळ्यांना बळी पडले आहेत. एअरटेलने या परिस्थितीचं गांभीर्य ओळखून त्याविरोधात AI संचालित बहुस्तरीय यंत्रणा कार्यान्वित केल्या आहेत. फसवणुकीच्या प्रकारांपासून ग्राहकांचं रक्षण करण्यासाठी त्या तयार करण्यात आल्या आहेत. सर्व प्लॅटफॉर्म्सवर अशा बोगस लिंक ब्लॉक करणारी अत्याधुनिक साधनं आणून ग्राहकांना सुरक्षित करण्याचा प्रयत्न कंपनीने केलाय. गेल्या काही वर्षांमध्ये सायबर गुन्हेगारांनी केलेल्या फसवणुकीमुळे ग्राहकांना पैसा गमवावा लागलाय. ते टाळण्यासाठी आमच्या अभियंत्यांनी प्रयत्न करून फसवणूक शोधणारं उपाय योजलेत. यामुळे आमचे ग्राहक फसले जाण्याची काळजी न करता शांत मनाने इंटरनेटवर ब्राउज करू शकतील, असं भारती एअरटेलचे उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक गोपाल विठ्ठल म्हणालेत. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे सर्वोच्च न्यायालयातील एका प्रकाराची. सर्वोच्च न्यायालयाने बलात्काराच्या एका दोषीची शिक्षा स्थगित केली. याचं कारण असं की गुन्हेगार आणि पीडितेने एकमेकांशी लग्न करण्याची इच्छा व्यक्त केली होती. न्यायमूर्ती BV Nagarathna आणि न्यायमूर्ती सतीशचंद्र शर्मा यांच्या खंडपीठाने जोडप्याला कोर्टरूममध्ये एकमेकांना फुले देण्यास सांगितलं. आम्ही दोघांनाही जेवणाच्या वेळी भेटलो, असं सर्वोच्च न्यायालयाने पुरुषाला महिलेला प्रपोज करण्यास सांगण्यापूर्वी सांगितलं. दोघांनी एकमेकांशी लग्न करण्याची इच्छा व्यक्त केली आहे.
त्या व्यक्तीच्या शिक्षेला स्थगिती देताना सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं की ते एकमेकांशी लग्न करण्यास तयार आहेत. लग्नाचे तपशील पालक ठरवतील. आम्हाला आशा आहे की लग्न लवकरात लवकर होईल. अशा परिस्थितीत आम्ही शिक्षा स्थगित करतो, याचिकाकर्त्याला सोडतो. 6 मेच्या निर्देशानुसार याचिकाकर्ता या न्यायालयात हजर झाला. दोषीने मध्य प्रदेश उच्च न्यायालयाच्या 5 सप्टेंबर 2024च्या आदेशाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं होतं, ज्यामध्ये CRPCच्या कलम 389(1) अंतर्गत शिक्षा स्थगित करण्याची त्याची याचिका फेटाळण्यात आली होती. 2021मध्ये त्याच्याविरुद्ध FIR दाखल करण्यात आला होता. यामध्ये 2016 ते 2021 दरम्यान त्याने पीडितेला लग्नाचं खोटं आश्वासन देऊन वारंवार बलात्कार केल्याचा आरोप होता. FIRनुसार तो पुरुष फेसबुकद्वारे महिलेला भेटला होता. ती त्याच्या बहिणीची मैत्रीण होती. त्यांच्यात एक नातं निर्माण झालं होतं. मात्र आता या निर्णयाची चर्चा होतीये. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे तुर्कीची. परदेशात पर्यटन करायला जाणाऱ्या पर्यटकांमध्ये युरोपच्या वेशीवर असलेलं तुर्की हे हॉट टुरिस्ट डेस्टिनेशन मानलं जातं. त्यामुळे दरवर्षी तुर्की आणि स्वस्त असलेलं अझरबैजानला भारतीय पर्यटक मोठ्या प्रमाणात भेट देतात. मात्र भारत पाकिस्तान संघर्षाच्या वेळी पाकिस्तानला सक्रिय पाठिंबा देणं तुर्की आणि अझरबैजानला महागात पडताना दिसतंय. या दोन्ही देशात जाणाऱ्या 60% भारतीय पर्यटकांनी आपलं बुकिंग रद्द केली आहे. तुर्की आणि अझरबैजान या देशांनी पाकिस्तानला दिलेल्या पाठिंब्यामुळे भारतीय नागरिकांमध्ये या देशांमध्ये तीव्र संतापाची भावना आहे. भारत पाक संघर्षादरम्यान भारतातील ठिकाणांना लक्ष्य करण्यासाठी पाठवलेले 300 ते 400 ड्रोन्स हे तुर्कीचे होते. त्यामुळे भारतीय पर्यटकांनी या दोन्ही देशातील पर्यटनावर बहिष्कार घालण्याचं अस्त्र पाजळलंय. पाकिस्तानचं समर्थन करणाऱ्या तुर्की आणि अझरबैजानला जाणाऱ्या 60% भारतीय पर्यटकांनी आपले नियोजित बुकिंग रद्द केल्याची माहिती ट्रॅव्हल्स एजंट असोसिएशन ऑफ इंडियाने दिली. तुर्कीची अर्थव्यवस्था पर्यटनावर अवलंबून आहे. तुर्कीचे 10% GDP व रोजगार हा पर्यटन क्षेत्रातून येतो. एका आकडेवारीनुसार तुर्की आणि अझरबैजान या दोन देशांमध्ये भारतीय पर्यटकांनी 2024मध्ये 4000 कोटी खर्च केले. एस माय ट्रिप या ट्रॅव्हल कंपनीच्या दिलेल्या आकडेवारीनुसार 2023मध्ये भारतीय पर्यटकांनी या दोन देशामध्ये 3000 कोटी खर्च केला. 2023मध्ये 2,87,000 पर्यटकांनी तुर्कीला भेट दिली, तर 2022मध्ये 2.3 लक्ष पर्यटकांनी तुर्कीला भेट दिली होती. भारत पाकमध्ये झालेल्या संघर्षानंतर मेक माय ट्रिप या कंपनीसह अनेक ट्रॅव्हल कंपन्यांनी या दोन्ही देशाचं पर्यटन प्रमोशन बंद केलंय.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे कायदा क्षेत्रातली. कायदा क्षेत्रातील माहितीचा खजिना नव्या AI तंत्रज्ञानाद्वारे विकसित करण्यात आल्याची माहिती नुजेन इंटेलिजन्सचे CAO doctor Akash Patil यांनी दिली आहे. AI हे तंत्रज्ञान आता सर्व क्षेत्रात झपाट्याने विकसित होत आहे. माहिती अचूक शोधण्यासाठी हे तंत्रज्ञान विकसित केलंय. नुजेन इंटेलिजन्स या कंपनीच्या वतीने नुजेन डोमेन अलाइन्ड AI तंत्रज्ञानाद्वारे कोर्ट इझी AI तयार करण्यात आलंय. हे पूर्ण भारतीय बनावटीचं आहे. ही तंत्रज्ञानातील मोठी प्रगती असल्याचं डॉक्टर पाटील यांनी सांगितलं. कायदा क्षेत्रासाठी विकसित केलेलं हे नवं AI तंत्रज्ञान कायद्याच्या अभ्यासकांना उपयोगी आहे. कायद्याची अद्ययावत माहिती या तंत्रज्ञानाद्वारे उपलब्ध होऊ शकेल. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे एसटीच्या प्रवाशांची. भविष्यात एसटीच्या प्रवाशांना सुरक्षित प्रवासाबरोबरच वक्तशीर बस सेवा देण्यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानाने सुसज्ज स्मार्ट बसेस सेवेत येणार आहेत, अशी माहिती परिवहन मंत्री तथा एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिली. नव्या लाल परीसह येणाऱ्या सर्व बसगाड्यांमध्ये AI आधारित CCTV कॅमेरे, GPS तंत्रज्ञान, LED TV, WiFi, breath analyser यंत्रणेबरोबरच बस लॉक प्रणालीचा समावेश असणार आहे. या बसगाड्या प्रवाशांसाठी अधिक सुरक्षित आणि आरामदायी असतील. केवळ प्रवाशांवरच नव्हे तर चालकाच्या गाडी चालवण्याच्या पद्धतीवर देखील तिसरा डोळा लक्ष ठेवून असणार आहे. सुरक्षेच्या दृष्टीने बस स्थानक आणि परिसरात उभ्या असलेल्या बसगाड्या देखील पूर्णतः बंद राहतील, अशी यंत्रणा बसमध्ये बसवण्यात येणार आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. 2 दिवसांनी सुरू होणाऱ्या उर्वरित IPLमध्ये कोण कोण परदेशी खेळाडू खेळणार हे आता निश्चित होत आहे. गुजरात टायटन्स संघाला प्लेऑफमध्ये हुकमी फलंदाज जॉस बटलर शिवाय खेळावं लागेल. त्याचवेळी कोलकाता संघातील इंग्लंडच्या मोईन अलीने भारतात न परतण्याचा निर्णय घेतलाय. इंग्लंड आणि वेस्ट इंडिज यांच्यात 29 मे पासून व्हाईट बॉल क्रिकेटची मालिका सुरू होतीये. बटलर आता कर्णधार नसला तरी तो इंग्लंडचा हुकमी फलंदाज आहे. तसंच गुजरात संघाने प्लेऑफसाठी बटलरऐवजी श्रीलंकेच्या कुसल मेंडिसला करारबद्ध केलंय. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे अभिनेत्री दीपिका पदुकोणची. अभिनेत्री दीपिका पदुकोण ही सिनेजगतातील सर्वात आघाडीची आणि यशस्वी अभिनेत्री आहे. आता नुकतंच दीपिकाने चित्रपटात अभिनेत्रींना मिळणाऱ्या भूमिकांवर भाष्य केलंय. आता अभिनेत्री केवळ शोभेच्या बाहुली नसल्याचं तिने म्हटलंय. ती म्हणाली, मी काम सुरू केलं तेव्हाच्या आणि आजच्या भूमिकांमध्ये खूप फरक आहे. वेगवेगळ्या भूमिका आता समोर येत आहेत. आधी अभिनेत्री म्हणजे केवळ शोभेच्या बाहुल्या म्हणून होत्या. त्यांना थोडी कॉमेडी करण्याची संधी दिली जायची.
आज अभिनेत्रींच्या भूमिकांमध्ये एक वेगळा दृष्टिकोन पाहायला मिळतो. त्यांचा वेगळा आवाज आहे जो बदल घडवून आणणारा आहे. मी हा बदल माझ्या करिअरमध्ये पाहिला आहे. मी याचा भाग राहिले आहे. मुख्य अभिनेत्री मोठा प्रवास करून इथपर्यंत पोहोचल्या आहेत. बऱ्याच दशकांनंतर हा बदल झालाय. मी जे निवडते त्यापासून लोक प्रभावित होतात याची मला जाणीव आहे, असं ती म्हणाली आहे. तिच्या या वक्तव्याला तिचे चाहते दुजोरा देत आहेत. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.